belgaumसाठी महाराष्ट्र आता सरसावलेला आहे. belgaumमध्ये महाराष्ट्राचं वैद्यकीय सेवा केंद्र होतंय आणि टोल फ्री क्रमांकासह सेवा केंद्रही जाहीर करण्यात आलेलं आहे. सीमा भागातील नागरिकांना महाराष्ट्राची ही वैद्यकीय मदत असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी अक्षता नाईक. अक्षता, belgaumसाठी महाराष्ट्र सरसावलेला आहे, महाराष्ट्राचं वैद्यकीय सेवा केंद्र होत आहे, काय माहिती आहे?
अ, हो, belgaumमध्ये अ, महाराष्ट्र एकीकरण समितीने आपला टोल फ्री नंबर आणि सेवा केंद्र जाहीर केलेला आहे. सीमा भागातील नागरिकांना वैद्यकीय सेवा मिळाव्यात यासाठी महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्य मिळ- मदत मिळू लागली आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी अ, खासदार धैर्यशील माने यांनी येऊन अ, अधिकृत घोषणा केली होती. त्यानंतर आता मात्र महाराष्ट्र belgaumमधील मराठी माणसाला अर्ज कुठे करावा याबद्दल अधिक माहिती नसल्याने महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अ, टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे. तसेच सेवा केंद्र सुद्धा सुरू केलेलं आहे. belgaumतील अ, विठ्ठलदेव गल्ली शहापूर, सिद्धिविनायक सेवा केंद्र, डाक बंगला गोवा वेस्ट, महाराष्ट्र एकीकरण समिती केंद्र खडक गल्ली आणि शिवाजीनगर तसंच रंगूबाई पॅलेस इथं सेवा केंद्र सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे जर अ, नागरिकांना अधिक माहिती हवी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे. त्यासाठी नंबर सुद्धा जाहीर केलेला आहे शहाऐंशी पन्नास छप्पन पंच्याहत्तर सदुसष्ट. यावरती अ, नागरिक belgaumतील नागरिक अधिक संपर्क अ, संपर्क करून माहिती घेऊ शकतात. आणि तसेच अ, जर कोणतेही कागदपत्र किंवा
नक्कीच अक्षता, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सीमा भागातील नागरिकांना महाराष्ट्रातली ही वैद्यकीय मदत असणार आहे.